किल्ले प्रतापगडावर उत्साहात शारदीय नवरात्र उत्सव सुरू झाला आहे. किल्ले प्रतापगडावर भवानी मातेच्या दर्शनासाठी महाराष्ट्रभरातून भाविक उपस्थित राहत आहेत. प्रतापगडावरील मंदिरात दोन घट बसवले जातात. हे या घटस्थापनेचं मुख्य वैशिष्ट्य असून एक छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने तर दुसरा छत्रपती राजाराम महाराजांच्या नावाने असतो. अनेक वर्षांपासूनची ही परंपरा आजही सुरू आहे. नवरात्र उत्सव काळात भवानी माता मंदिरामध्ये विविध कार्यक्रम साजरे होतात. तर 8 ऑक्टोबर रोजी मशाल महोत्सव उत्साहात साजरा होणार असून लाखो भाविक यावेळी उपस्थित राहणार आहेत.
भवानी नवरात्र उत्सव चालू झाला. श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले, राजमाता कल्पनाराजे भोसले महाराज संस्थान सातारा यांच्या आशीर्वादाने प्रतापगडवरती होणारे सगळे कार्यक्रम होत असतात. घटस्थापनेला महाराष्ट्रात एकमेव असं मंदिर आहे की ते दोन घट बसवले जातात. बाकी कुठल्याही मंदिरात दोन घट नाहीत. पहिला घट असतो छत्रपती शिवरायांचा आणि दुसरा घट असतो छत्रपती राजाराम महाराजांचा. मग नवरात्र चालू होतो, 9-10 दिवस कार्यक्रम असतात. मोठा कार्यक्रम मशाल उत्सव असतो. ते नंतर पालखी मिरवणूक असते आणि दसऱ्या दिवशी नवमीच्या दिवशी श्रीमंत छत्रपती उदयनराजांकडून होमाचे होम पूजन असतं आणि त्यांच्याकडून आहुती दिली जाते. जय भवानी, जय शिवराय.
नमस्कार, मी आप्पा उतेकर, किल्ले प्रतापगड. नवरात्र उत्सवाला आजचा दुसरा दिवस आहे आणि मोठ्या उत्साहात हा सण साजरा होतो इकडे किल्ले प्रतापगडावर. मोठ्या संख्येने भाविक यायला सुरुवात झालेली आहे आणि आमचं कार्यक्रमाचं नियोजन आहे ते पहिल्या दिवशी समोरचा ध्वजबुरुजावर आम्ही महाबळेश्वर पोलीस प्रशासन यांच्या हस्ते ध्वजारोहण केलेलं आहे. त्यानंतर भवानी मातेचे स्थापना झाली, घटस्थापना झालेली आहे आणि आजचा दुसरा दिवस आहे. भाविकांची गर्दी तर आपण पाहताय खूप आहे. उद्या परत रात्री गोंधळ आहे, महागोंधळ आणि महाप्रसादाचं आयोजन असतं रात्री. परवाच्या दिवशी जी आहे सकाळी असते ती भवानी मंदिर ते महाराजांचा पुतळा अशी पालखी सोहळा असतो. परत सप्तमी अष्टमीला जे आहे ते पाठ वाचन असतं आणि नवमीला आपला होम असतो, इकडे सतचंडीचा होम असतो. आणि दसऱ्या दिवशी इथून सीमोल्लंघनाला पालखीच्या माळावर जाते खाली संध्याकाळी साधारण 6 वाजता. ह्याच्यामध्ये मुख्य आकर्षण जे असतं ते मशाल महोत्सवाचं असतं. भवानी मातेला स्थापना होऊन 1661ला महाराजांनी भवानी मातेची स्थापना केली आणि 2010 साली या मूर्तीची स्थापनेला 350 वर्ष पूर्ण झाली, म्हणून आपण हा मशाल महोत्सव चालू केला. त्या वर्षी आपण 350 मशाली लावल्या आणि प्रत्येक वर्षी एक एक मशाल वाढवतोय आणि ह्या वर्षीचं 15वं वर्ष आहे. 365 वर्ष झाली भवानी मातेला स्थापना होऊन. या निमित्तानं मोठा उत्साह म्हणजे शिवभक्तांमध्ये आहे. आपण त्या दिवशी महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे, पाण्याची व्यवस्था आहे, परत आरोग्य विभागाचे पण आपल्याला आणि इथली सगळे जे प्रशासन आहे, पोलीस प्रशासन घ्या, आमचं फॉरेस्ट डिपार्टमेंट घ्या, तहसील डिपार्टमेंट, सगळीच डिपार्टमेंट आम्हाला इथं सहकार्य करतात. आणि मोठ्या मोठ्या संस्था आणि जे येणारे भाविक जे आहेत ते आम्हाला मोठ्या संख्येने इथं मदत करत असतात. ह्या सगळ्यांच्या मदतीनं हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडतो. तर आपण पण सर्वांनी ह्या मशाल महोत्सवाला आपल्याला जर शिवकाळात जायचं असेल तर ह्या मशाल महोत्सवाला किल्ले प्रतापगडला यायलाच हवं. नमस्कार.